हे 9 संकेत सांगतात तुम्ही साधारण मनुष्य नाहीत. जर एखाद्या व्यक्तीला हे 9 संकेत मिळाले तर समजून घ्या की तो सामान्य नाही, तर ती आहे एखाद्या वैशिष्ट्य देवाच्या कृपेने जन्मलेली खास एक व्यक्ती. नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या विश्वाच्या प्रत्येक कणात देव वास करत असतो. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, देव सर्वत्र अस्तित्वात आहे, आपल्यामध्येही. परंतु जरी देव थेट दिसत नसला तरी आपल्याला त्याचे स्वरूप बऱ्याच वेळा जाणवते. परंतु प्रत्येकाला हा दिव्य आभास जाणवत नाही. ही अनुभूती केवळ अशा लोकांना उद्भवते ज्यांच्याकडे विशेष दैवी शक्ती असते. मित्रांनो, भगवान कृष्ण यांनी आपल्याला शिकवणीमध्ये असे 6 संकेत सांगितलेले आहेत ज्यात असे दिसून येते की कोणतीही व्यक्ती एक सामान्य माणूस नसते, परंतु देवाच्या कृपेने एक वैशिष्ट्य आत्मा आहे. जर हे 6 संकेत मनुष्यामध्ये दिसले तर समजा की ती व्यक्ती सामान्य मनुष्य नाही. श्रीकृष्णाने अशा व्यक्तींना सर्वोत्कृष्ट असे म्हटले जाते. कारण हे संकेत सामान्य मानवामध्ये दिसत नाहीत. बऱ्याचदा हे गुण जन्मापासून अशा लोकांमध्ये दिसू लागतात आणि जेव्हा ते मोठे होतात तेव्हा म्हणून त्यांचे आध्विक शक्तीमुळे जगात प्रसिद्ध मिळवतो. श्रीकृष्णाच्या मते प्रत्येक व्यक्ती एका उद्देशाने जन्माला येतो. मानवी योनी मिळणे ही सामान्य गोष्ट नाही. 4 लाख योनीतून सर्वोत्कृष्ट योनी मनुष्य यांनी म्हटले जाते. मनुष्य जीवन एक मौल्यवान भेट आहे ज्यात मनुष्य त्या सर्व गोष्टी करू शकतो जे इतर कोणतेही प्राणी करू शकत नाहीत. म्हणून प्रत्येक मनुष्याने देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की त्याने त्याला मानवी जीवन दिले. या जीवनाचा योग्य उपयोग केला पाहिजे आणि जगण्याच्या कल्याणाच्या भावनेने कार्य केले पाहिजे. परंतु प्रत्येकजण ही संधी योग्यरित्या वापरत नाहीत. माणसाचा जन्म घेतल्यानंतर काही लोक प्राण्याप्रमाणे वागतात, परंतु असे काही भाग्यवान लोक आहेत ज्यांच्याकडे देवीची विशेष कृपा असते. त्यांच्याबरोबर नेहमीच दैवी शक्ती असतात जे त्यांना नेहमीच योग्य मार्ग दर्शवितात. ते प्रत्येक संकटात त्यांचे समर्थन करते. या शक्ती केवळ त्यांना निवडतात जे योग्य मार्गाचे अनुसरण करतात आणि इतरांना धर्म आणि सत्याच्या मार्गाचे अनुसरण करण्यास प्रवृत्त करतात. पण प्रश्न हा आहे की आपल्याकडे अलौकिक शक्ती आहे हे आपल्याला कसे कळेल? कधी असे घडले का की तुम्ही मृत्यूला स्पर्श करून परत आलात आहेत का? आपण एका भयंकर अपघातातून वाचला आहात किंवा प्रत्येक अडचणीत एखादी अदृश्य शक्ती आपल्याला संरक्षण करीत आहे. जर हे आपल्या बाबतीत घडले असेल तर ते चमत्कारापेक्षा कमी नाही. तुम्ही हे माना अथवा ना माना, ही दैवी शक्ती नेहमीच आपल्याबरोबर असते. आज आपण असे 9 संकेत जाणून घेऊ जे हे सिद्ध करतात की आपण सामान्य मनुष्य नाहीत. आपल्यात असे काहीतरी आहे जे आपल्याला वेगळे बनवते. तर त्या 9 दैवी शक्तीबद्दल जाणून घेऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण तो आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देईल. पण त्याआधी तुम्हावरही भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद सदैव राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. नंबर 1, पहिला संकेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी काही काम करत असताना सुख आणि दुःखाचा विचार करीत नाही. थंडी असो वा उन्हाळा असो, तो आपले काम कधीही अर्धवट सोडत नाही. कितीही संकटे उद्भवली तरी तो त्याच्या मार्गापासून विचलित होत नाही. प्रत्येक परिस्थितीत तो आपल्या कामात गुंतलेला असतो. लोक त्यांना चांगले म्हणो किंवा वाईट म्हणो, तो आपले कार्य पूर्ण शक्तीने करत असतो. त्याला स्वतःवर आणि देवावर विश्वास असतो की एक दिवस तो नक्कीच यशस्वी होईल. नंबर दुसरा संकेत म्हणजे तो इतरांची कधीही निंदा करत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी आयुष्यात इतरांशी कधीही वाईट वागत नाही, जो नेहमीच इतरांबद्दल चांगले बोलतो, तोच व्यक्ती सर्वोत्कृष्ट आहे. आजकाल लोक छोट्या छोट्या गोष्टीवरून इतरांची निंदा करतात. सर्व वेळ इतरांचा अपमान करणे, इतरांची फसवणूक करणे, इतरांचे नुकसान करणे इत्यादी एक प्रकारचे निंदनीय कार्य करतात. या कारणास्तव ते लोक आयुष्यात कधीच यशस्वी होत नाहीत. नंबर तिसरा असा आहे की जो व्यक्ती आपल्याला दैनंदिन कामात उरलेला वेळ देवीची भक्ती उपासनेमध्ये खर्च करून आणि ईश्वराचे नामस्मरण घेऊन ईश्वरास सत्य मानून त्यांची अनुभूती करण्यास समर्थ असतो. वास्तविक त्या व्यक्तीच्या सभोवताली देवी शक्तीचा पवित्र घेरा असतो, ज्यामुळे त्याला देवीची अनुभूती होते. या लोकांचा देवावर पूर्ण विश्वास असतो. ते दुःख असो वा सुख असो, ते प्रत्येक परिस्थितीत देवीचे स्मरण करतात आणि देवाचा अपमान कधीच करत नाहीत. नंबर 4, चौथा संकेत. जी व्यक्ती समाजप्रती आपले दायित्व समजून चांगले आणि पुण्याचे कार्य करतात, समाजाबद्दलची आपली जबाबदारी विचारात घेतात, अडचणींना अडकलेल्या लोकांना आणि गरीब आणि असहाय्य व्यक्तींना मदत आपत्ती आणि विपदा देते तेव्हा पशुपक्ष्यांची मदत करतात, जेव्हा एखाद्या वयोवृद्ध आणि अपंग व्यक्तींचा अपमान करत नाहीत, कधीही तो एखाद्याचा तिरस्कार करत नाही, तो मानवामध्ये सर्वोत्कृष्ट असतो. प्रत्येक व्यक्तीत असे गुण नसतात ज्या लोकांवर देवी कृपा असते.
त्यांच्यातच असे गुण असतात. जो स्वतः सद्गुणाचे कार्य करतो आणि इतरांना अशा गोष्टी करण्यास प्रेरित करतो. नंबर 5, पाचवे संकेत. श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती ज्याने कधीही इतरांवर अन्याय केला नाही, ज्यांनी कधीही इतरांची संपत्ती हिसकावली नाही, इतरांच्या मजबुरीचा कधीही फायदा घेतला नाही, तोच व्यक्ती श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती इतरांच्या उदरनिर्वाहाला कधीही दुखावत नाही आणि इतरांचे दोष करीत नाही, त्याला जगात प्रसिद्धी मिळते. नंबर 6, सहावे संकेत आहे पूर्वाभास होणे. जगातील केवळ काही लोकांमध्ये ही एक अनोखी भक्ती असते, जेणेकरून त्यांना भविष्यात कधीच काही विशेष घटनांचा आभास होतो. जर भविष्यात काहीतरी वाईट होणार असेल तर त्यांना त्याबद्दल आधीच जाणीव होते. त्यांचे मन अचानक अस्वस्थ होते. त्यांना आजूबाजूच्या वातावरणात बदल जाणवत असतो. निसर्गात त्यांना अशी काही दृश्य दिसतात जी अशुभ संकेत आहेत, ज्यामुळे त्यांना हे कळू शकते की काहीतरी वाईट घडणार आहे आणि हे सावधगिरी बाळगतात. नंबर 7वा, सातवे संकेत असे आहे की काही लोक नेहमीच त्यांच्या भोवती विशिष्ट प्रकारचे सुगंध अनुभवतात. सुगंधित फुले, धूप, अगरबत्ती, धूप किंवा कापूर यासारखे पवित्र सुगंधाची लहर हवेत दरवळताना जाणवते, तर मग त्यांच्या सभोवताली देवाच्या उपस्थितीचा संकेत आहे आणि त्या व्यक्तीवर देवी आणि देवांचे आशीर्वाद असतात. नंबर 8, आठवे संकेत म्हणजे मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताची वेळ आपल्याला शास्त्रवचनामध्ये खूप चांगली मानली जाते. हा दिवसाचा हा सर्वात महत्त्वाचा काळ आहे. शास्त्रामध्ये याला ईश्वराची वेळ मानली जाते, कारण यावेळी वातावरणात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा असते. म्हणून ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस शास्त्रामध्ये जागे होण्यास सर्वोत्कृष्ट मानले जाते. जगातील बहुतेक लोक ब्रह्ममुहूर्त संपल्यानंतरच उठतात, परंतु जर एखाद्या व्यक्तीची झोप ब्रह्ममुहूर्तावर आपोआप उघडण्यास सुरुवात झाली तर तो एक अलौकिक संकेत मानला जातो. दररोज ब्रह्ममुहूर्तावर जागे झालेले लोक आयुष्यात कधीही पराभूत होत नाहीत. यावेळी जागे झालेले लोक नेहमीच प्रसन्न असतात आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन लावतात. त्यांची बुद्धिमत्ता इतर लोकांपेक्षा तल्लख असते आणि ते खूप हुशार असतात. ब्रह्ममुहूर्तावर जगणारे लोक जलाशयाप्रमाणे शांत असतात. ते कधीही क्लेश, लढाई करत नाहीत किंवा हाणामारी, वादविवाद करत नाहीत. अशी व्यक्ती नक्कीच ईश्वराच्या इच्छेनुसारच हे करते. हे करण्यासाठी केवळ दैवी शक्तीच त्यांना प्रवृत्त करत असते. नंबर 9वा संकेत म्हणजे मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण मंदिरात किंवा धार्मिक ठिकाणी भजन, कीर्तन किंवा अथवा ऐकण्यासाठी जातो. कितीही सुंदर स्तोत्रे किंवा कथा कितीही चांगली आहे हे महत्त्वाचे नाही, पण आपले लक्ष त्या दरम्यान मध्ये मध्यम भटकते. कधी कधी आपण आपल्या घराबद्दल विचार करण्यास सुरुवात करतो तर कधी आपल्या आजूबाजूला बसलेल्या लोकांबरोबर. परंतु असे काही लोक आहेत जे हे स्तोत्र, कीर्तन किंवा कथा ऐकण्यात इतके गुंतलेले असतात की त्यांना कशाचीही जाणीव नसते. त्यांना फक्त त्यांच्याभोवती पवित्रता जाणवते आणि अनेक शुभ ध्वनी ऐकून येतात, जरी शंख, बासरी किंवा मंदिराच्या घंटेचा आवाज. नक्कीच अशा व्यक्तींच्या देवाच्या कृपेच्या अधीन असतात आणि देव त्यांच्या अगदी जवळ असतो आणि म्हणून त्यांना या चमत्कारी आवाजाची जाणीव होत असते. जो व्यक्ती ईश्वराच्या चरणी परमानंदाची अनुभूती करतो आणि देवाची भक्तीचा वास्तविक आनंद घेतो, अशी व्यक्ती कधीही नाखूश राहू शकत नाही किंवा कोणालाही दुखवू शकत नाही. अशा व्यक्तीचे मन आणि मानसिक नेहमीच शांत असते, जेणेकरून तो कधीही सत्याच्या आणि पुण्याच्या मार्गावरून विचलित होत नाही. त्याला देवाकडून मिळालेला हा एक विशेष आशीर्वाद असतो, ज्यामधून त्याला नेहमीच समाजात आदर आणि सन्मान मिळतो. जर आपण आपल्या पत्नीशी निष्ठावान असाल, कधीही बायकोची फसवणूक केली नसेल, परस्त्रीशी कधीही संबंध ठेवला नसेल, जर तुम्हाला परस्त्रीला आई आणि बहीण मानतात तर तुम्ही धन्य आहात. जर आपण केवळ आपल्या पतीला किंवा स्त्रीला प्रेम करत असाल, आपण आपल्या स्वतःच्या पतीशी निष्ठावान आहात, आपल्या स्वतःच्या पतीचा विचार करत असाल, कधीही गैरसमज किंवा स्त्रीबद्दल कधीही विचार करत नाहीत, तर नक्कीच आपण एक महान सद्गुण स्त्री किंवा पुरुष आहात. देवी लक्ष्मीची कृपा नेहमीच तुमच्यावर राहील. तर मित्रांनो, हे 9 संकेत आहे जे सिद्ध करतात की आपण मनुष्य नसून देवीच्या विशेष कृपेने जन्मलेले वैशिष्ट्य आत्म्यात आहात. आपण या संकेतामध्ये स्वतःला ओळखले की आपण सन्मान माणूस नाही तर देवीच्या विशेष कृपेने जन्मलेला एक वेगळा आत्मा आहात. या संकेतामध्ये स्वतःला ओळखले असेल तर जाणून घ्या किंवा समजून घ्या की आपण जगात काही मोठे कार्य करणार आहात. आपली भक्ती ओळखा, धर्माच्या मार्गावर जा आणि इतरांना योग्य मार्ग दर्शवण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, देव नेहमीच तुझ्याबरोबर असेल. तो प्रत्येक मार्गामध्ये आपले समर्थन करेल आणि प्रत्येक वाईट काळात आपले मार्गदर्शन करेल. फक्त त्यांची परिस्थिती जाणणे आणि त्यांचे दिलेले संकेत समजून घेणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.